आपण म्हणत असतो 16वं वरीस धोक्याचं, पण नुकतंच जगातल्या एक महत्त्वाच्या देशाने मतदानाचं वय 18 वरून 16 वर्ष एवढं केलेलं आहे, त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, त्या देशाचं नाव आहे UK. UK म्हणजेच युनायटेड किंगडम. या देशाने आता मतदानाचं वय 18 वर्षावरून 16 वर्ष एवढंच केलेलं आहे. याच्या अगोदर 1969 ला 21 वरून 18 वर्ष एवढं युकेने वय केलं होतं. आता युनायटेड किंगडम म्हणजे काय, तर युनायटेड किंगडम मध्ये इंग्लंड, स्कॉटलंड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड या चार देशाचा समावेश होतो. याच्यापैकी तीन देश स्कॉटलंड, वेल्स आणि इंग्लंड या तिघांना मिळून ग्रेट ब्रिटन असं म्हटलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा. इंग्लंडचे पंतप्रधान आहेत कियर स्टार्मर. त्याच पद्धतीने 16 वर्ष एवढं मतदान असणारे आणखी सुद्धा देश आहेत, ते देश म्हणजे ऑस्ट्रिया, अर्जेंटिना, ब्राझील आणि जर्मनी. इथे मतदानाचं वय 16 वर्ष एवढंच आहे. त्याच पद्धतीने जर सगळ्यात जास्त मतदानाचं वय असणारा देश सांगायचं झालं तर UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात, इथं 25 वर्ष वय असणाऱ्यांनाच मतदान करता येतं. भारतातील जर मतदानाबद्दल सांगायचं झालं तर राज्यघटनेतील कलम 326 नुसार सार्वत्रिक प्रौढ मताधिकार आहे, म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त सर्व नागरिक हे मतदान करू शकतात. त्याच्या अगोदर 61वी घटना दुरुस्ती ही लक्षात ठेवा 1989 साली झाली होती. या घटना दुरुस्तीने मतदानाचं वय 21 वरून 18 वर्ष केलं होतं. 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो, कारण त्या दिवशी 1950 ला निवडणूक आयोगाची स्थापना झाली. आणि आणखी एक महत्वाचं, महिलांना मतदानाचा अधिकार देणारा जगातला पहिला देश आहे न्यूझीलंड. आणि राज्यघटनेतील कलम 325 सुद्धा लक्षात ठेवा, या कलमाने निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. धन्यवाद.